पंढरपूर कॉरिडॉरवर बोलण्याआधी जुन्या मोबदल्याचं बोला, असा सवाल नागरिकांनी सरकारला विचारला.
उज्जैन आणि वाराणसीच्या धर्तीवर शासनाने पंढरपुरात कॉरिडॉर राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी पंचवीस जुलैपासून मालमत्ता धारकांच्या बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. यात कॉरिडॉर विकासाच्या संदर्भात बाधितांच्या समस्या व त्यांची मोबदल्याची अपेक्षा काय हे जाणून घेतले जात आहे. उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, सीमा होळकर, सुशांत बनसोडे हे बाधित नागरिकांकडून माहिती जाणून घेत आहेत. यावेळी मालमत्ता धारकांनी अगोदर एकोणीसशे ब्याऐंशीच्या मास्टर प्लॅनमध्ये बाधित झालेल्यांचा मोबदला द्यावा, हवे तर रस्ते रुंदीकरण करा, परंतु आमचे घरे दारे पाडून कॉरिडॉर राबवू नका, अशी मागणी बाधितांनी केली आहे. पंढरपूर कॉरिडॉरसाठी बैठकीला उपस्थित राहण्यासाठी बाधित मालमत्ता धारकांना पंढरपूर नगर परिषदेने नोटिसा बजावल्या आहेत. त्यानुसार शुक्रवारपासून बैठकीला सुरुवात झाली आहे. पंढरपूर नगर परिषदेमध्ये भूसंपादन उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, मुख्य अधिकारी महेश रोकडे यांच्या उपस्थितीत मालमत्ता धारकांची बैठक घेण्यात आली. यावेळी मालमत्ता धारकांनी अगोदर एकोणीसशे ब्याऐंशीच्या मास्टर प्लॅनमध्ये बाधित झालेल्यांचा मोबदला दिला गेला नाही. चाळीस वर्षे झाली नागरिक मोबदल्याची वाट पाहत आहेत, मात्र मोबदला दिला गेला नाही. अगोदर मोबदला द्यावा, मगच कॉरिडॉरवर चर्चा करावी, अशी मागणी केली. एकोणीसशे ब्याऐंशीच्या मास्टर प्लॅनमध्ये बाधित झालेल्यांच्या मोबदल्याबाबतचा विषय वरिष्ठांकडे मांडण्यात येणार आहे. तसेच शहराचा दोन हजार चोवीसचा विकास आराखडा व कॉरिडॉर राबवण्याची प्रक्रिया ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून राबवणार असल्याचे देशमुख यांनी सांगितले.